आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम मतदाता जंक्शन.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
मतदाता जंक्शन, हॅशटॅग मतदाता जंक्शन, मतदाता जंक्शन, हॅशटॅग मतदाता जंक्शन.
अरे ही आहे जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीची निवडणूक.
हो दादा, करूया आता जोमानं मतदान.
हा, चुकवू नका कोणी, मोडू नका रांग.
याआधी झालं नाही असं करूया सर्व विक्रमी मतदान.
हा, सर्वांनी मिळून म्हणूया, निवडणुकीचं पर्व देशाचा गर्व. निवडणुकीचं पर्व देशाचा गर्व.
निवडणुकीचं पर्व देशाचा गर्व.
लोकतंत्र में वोट डालना हम वोटरों का कर्तव्य और जिम्मेदारी बनती है. जितना ज़्यादा मतदान होगा, हमारा लोकतंत्र भी उतना ही ज़्यादा मजबूत होगा. अपने वोट की शक्ति का एहसास है हमें. हमें वोट करने जाना है. लोकतंत्र के महापर्व में हमें अपना फर्ज निभाना है.
नमस्कार श्रोते हो, सर्वांचा आवडता कार्यक्रम मतदाता जंक्शन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच आपण ऐकलं ख्यातनाम गायक आणि बिहारच्या आयकॉन मैथिली ठाकूर यांना. आज आपण चर्चा करणार आहोत राजकीय पक्षांबद्दल. आपणा सर्वांनाच माहिती आहे की राजकीय पक्ष निवडणुकीमध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका निभावतात. देशात निवडणुका घेण्याची जबाबदारी भारतीय निवडणूक आयोगाची आहे. म्हणूनच भारतीय निवडणूक आयोग ज्याप्रमाणे मतदारांच्या सोयी सुविधांची पूर्ण काळजी घेत असतो, अगदी त्याचप्रमाणे निवडणूक प्रक्रिया सोपी होण्यासाठी राजकीय पक्षांच्या सर्व गरजा सुद्धा निवडणूक आयोग पूर्ण करतो.
मित्रांनो, देशात सध्या लोकसभा निवडणुका चालू आहेत. लोकशाहीच्या या पर्वामध्ये जो लोकप्रतिनिधी किंवा जे राजकीय पक्ष निवडणुकीमध्ये सहभागी होऊ इच्छित आहेत त्यांना समसमान संधी दिली जावी असा निवडणूक आयोगाचा प्रयत्न आहे. उमेदवारांचे विविध अर्ज आणि नामांकन अर्ज दाखल करून घेण्यासाठी I T applications आणि पोर्टल बनवले गेले आहेत, ज्यांच्यामुळे ते अतिशय सोप्या पद्धतीनं निवडणूक प्रक्रियेशी जोडले जाऊ शकतात आणि त्यांचं पालन करू शकतात.
मित्रांनो, निवडणूक आयोगाची वेबसाईट आहे W W W dot E C I dot G O V dot in. पक्षाचे उमेदवार आणि राजकीय पक्ष निवडणूक आयोगाच्या या वेबसाईटवर जाऊन पॉलिटिकल पार्टी सेक्शनवर क्लिक करू शकतात. त्यामध्ये दोन विभाग आहेत, पॉलिटिकल पार्टी आणि कॅन्डिडेट. या पेजवर ऑनलाईन शपथपत्र प्रस्तुत करण्यापासून ते अगदी राजकीय पक्षांच्या नोंदणी करण्याच्या निर्देशाबद्दल देखील ते माहिती घेऊ शकतात.
हम मिलकर करेंगे सरकार का निर्माण.
मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की भारतीय निवडणूक आयोग निवडणुकांच्या तारखांची घोषणा होण्याआधीच राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसोबत बैठक सुद्धा घेतो, ज्या बैठकीमध्ये त्यांच्या मागण्या आणि त्यांच्या सूचना ऐकून घेतल्या जातात, विचार करून योग्य तो निर्णय घेतला जातो आणि त्यानुसारच एखाद्या समस्येवर योग्य तोडगा काढला जातो.
अगदी शंभर टक्के खरे. राजकीय पक्षांमध्ये आपापसात सौहार्द आणि निर्विवाद निवडणुका होण्याच्या दृष्टीनं भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमारजी काय म्हणतायत ते आता आपण ऐकूया.
My appeal to the political parties again. We are very committed for ethical political discourse. I would like parties to again appeal that please maintain decorum in campaigning and refrain from abuses and personal attacks. राजनीतिक दलों को बहुत पर्सनल अटैक से बचना चाहिए. फिर मुझे बदर साहब का एक शेर याद आता है, दुश्मनी जमकर करो लेकिन ये गुंजाइश रहे, दुश्मनी जमके करो लेकिन ये गुंजाइश रहे, जब कभी हम दोस्त हो जाएं तो शर्मिंदा ना हो.
मित्रांनो, एका राजकीय पक्षाच्या सदस्यांची निवडणुकीची तयारी चालू आहे आणि त्यांची काय गडबड सुरू आहे ती आपण तिथेच जाऊन ऐकूया.
अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन. अहो घ्या हो, पेढे घ्या पेढे. अहो घ्या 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 पेढे घ्या.
मला द्या की. अरे प्रेम भाऊ, हो ऐका की जरा.
अहो बोला की शंभू दादा, काय झालं?
अहो हे काय चालू आहे काय समजना बाबा. मिठाई बिठाई, अहो हे सारं कशासाठी चालू आहे रे? आत्ताच निवडणुकीचा निकाल लागला की काय भाऊ?
<laughs> अरे नाही नाही दादा, असं काही झालेलं नाहीये. अरे बाबा, आमच्या पक्षाला निवडणूक आयोगाकडून राष्ट्रीय स्तरावर राजकीय पक्षाचा दर्जा मिळाला आणि त्या आनंदातच हे मिठाई वाटप चालू आहे बरं का. घे घे तू बी घे.
<laughs> अरे म्हणजे काय रे बा, नक्की काय मिळालं, कसला दर्जा?
<laughs> अरे शंभू दादा थांब, तुला सगळं नीट समजावून सांगतो.
वय
आमच्या पक्षाने मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दोन जागांवर विजय मिळवला आणि राज्यांमध्ये एकूण वैध मतांपैकी सहा टक्क्यांपेक्षा जास्त मतं सुद्धा मिळवली, ज्यानंतर आम्हाला राज्यस्तरावर राजकीय पक्षाचा दर्जा मिळाला.
असं असं.
आणि त्यानंतर मग लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा चार राज्यांमध्ये आम्ही निवडणुका लढवल्या आणि चार जागांवर विजय मिळवला.
वय असं वय.
त्याचबरोबर राज्यामध्ये एकूण मिळालेल्या वैध मतांपैकी साठ टक्क्यांपेक्षा जास्त मतं सुद्धा मिळवली. आणि या सगळ्या गोष्टीमुळे आम्ही यावेळेस निवडणूक आयोगाकडे अर्ज केला आणि त्यातून आम्हाला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळाला.
अरे वा,
नियम आणि अटी या समजांची पूर्तता करत आमचा पक्ष राष्ट्रीय स्तरावरचा पक्ष म्हणून ओळखला जातोय.
अरे वा वा वा, फारच छान फारच छान. वा.
हे बघा, मी तुम्हाला आणखी समजावून सांगतो. आम्हाला हा दर्जा निवडणूक चिन्ह आरक्षण आणि वितरण आदेश एकोणीसशे अडुसष्ट म्हणजेच Election Symbols Reservation and Allotment Order nineteen sixty एटच्या परिच्छेद सिक्स ए आणि सिक्स बी अंतर्गत.
प्रेम दादा, अरे प्रेम दादा, बाजूच्या गावातल्या त्या दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी आपल्या पक्षाचे निवडणूक चिन्हांचे झेंडे बनवले आहेत आणि निवडणुकीचा प्रचार करण्याच्या तयारीत आहेत. आता काय करावं बरं, सांग तूच प्रेम दादा.
अरे देवा, त्यांची ही बिशाद होय. थांब जरा, मी आत्ताच बिगिन जाऊन बघतो बघ.
अरे शंभू दादा, जोश से नाही होश से काम लो.
म्हणजे
म्हणजे जरा डोकं शांत ठेव आणि डोकं चालव. अरे कुठं बी जायची गरज नाहीये, कारण भारतीय निवडणूक आयोगानं या सगळ्या अडचणींवर इलाज आधीच काढून ठेवलाय.
असं? अरे पण भाऊ.
अरे दादा, जे काम आपण फोनवर करू शकतो त्या कामासाठी आपली शक्ती कशाला घालवायची बरं? मी आताच निवडणूक आयोगाकडे याची तक्रार दाखल करतो. त्यानंतर या लोकांवर आपसूक कारवाई होईल की.
अय प्रेम भाऊ, म्हणजे काय र, कळल असं तरी सांग की बाबा आमासनी.
नाही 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 अहो दादा, आता कुठेही जायची गरज नाहीये. भारतीय निवडणूक आयोग राष्ट्रीय आणि राज्य स्तरावरच्या राजकीय पक्षांच्या अंतर्गत तंटे सोडवून समस्याचं निराकरण करतो. फक्त आपल्याला एकच करायचं असतं की त्यांची website W W W dot E C I dot G O V dot in वर जाऊन आपली तक्रार नोंदवावी लागते.
अच्छा असं का? मग आता प्रेम भाऊ लवकरच हे काम करून टाका बरं.
आता तुम्ही सर्वजण इथे हजर आहात तर एक गोष्ट नीट ध्यान देऊन ऐका. आपल्या पक्षाने किंवा इतर कोणत्याही पक्षाने निवडणुकीची घोषणा झाल्यापासून त्याचा निकाल लागेपर्यंत निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन करता कामा नये.
हो
हो, पण असंच तर होतं ना.
आणि एक गोष्ट, तुम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहात पण त्याचबरोबर मतदार सुद्धा आहात, तेव्हा सी विजिल ॲप्लिकेशन आपापल्या मोबाईलमध्ये नक्की डाउनलोड करून घ्या, कळलं का?
हो.
हो.
आणि जिथे जिथे कुठला बी राजकीय पक्ष, एखादा समूह किंवा कोणतीही व्यक्ती ह्या आदर्श आचारसंहितेचं पालन करत नसेल तर त्याचा फोटो, ऑडिओ किंवा व्हिडिओ तुम्ही अपलोड करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की तक्रार खरी असायला हवी.
एक मिनिट एक मिनिट प्रेम भाऊ, आता हे सी विजिल का काय ते, हे काय बाबा?
या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही निवडणूक आयोगाचे डोळे आणि कान बनू शकता. म्हणजे समजा मतदान केंद्रावर किंवा इतर कुठेही तुम्ही कोणतीही अशी गोष्ट किंवा हालचाल पाहिली की जिच्यामुळे आचारसंहितेचं उल्लंघन होत असेल, उमेदवार किंवा त्याचे कार्यकर्ते यांच्याकडून मतदारांना कोणत्याही प्रकारची लाच दिली जात असेल किंवा त्यांना धमकवलं जात असेल तर तुम्ही ताबडतोब निवडणूक आयोगाकडे याची तक्रार करू शकता. या ॲपमुळे या तक्रारीवर शंभर मिनिटांच्या आत कारवाई केली जाते.
अरे वा वा, भारी
अरे वा,
खूपच भारी काम आहे.
काम आहे.
तर सगळ्यांनी ही अप्लिकेशन डाउनलोड करा.
अरे बाबा आदित्य, अजून एक गोष्ट मला सांग की
बोला ना, आता काय सांगू?
आपल्या देशात सर्वात पहिली निवडणूक कवा झाली होती आणि तवा हे राजकीय पक्ष होते का?
शंभू दादा, एकोणीसशे एक्कावन्न मध्ये आपल्या देशात पहिल्यांदा मतदान झालं होतं आणि तेव्हा सुद्धा राजकीय पक्ष होते बरं का. त्यांच्यासाठी लोकप्रतिनिधी अधिनियम कायदा एकोणीसशे एक्कावन्न बनवला गेला, ज्याच्यात एकोणीसशे एकोणनव्वद साली कलम एकोणतीस समाविष्ट केलं गेलं. या अंतर्गत भारतीय निवडणूक आयोग राजकीय पक्षांचं नोंदणीकरण करतो. आणि हो, ज्या वेळेला कोणत्याही राजकीय पक्षाची स्थापना केली जाते त्यावेळेला तीस दिवसाच्या आत निवडणूक आयोगाच्या फॉर्मॅटमध्ये नोंदणी करण्यासाठी अर्ज भरणं गरजेचं आहे. समजलं का?
समजलं बाबा, समज नीट समजलं.
मी पुन्हा तुम्हा सर्वांचे आभार मानतो, कारण आपल्या राजकीय पक्षाला निवडणूक आयोगाकडून राष्ट्रीय दलाची मान्यता मिळाली आहे.
वा, अभिनंदन अभिनंदन
वा वा, अभिनंदन
अभिनंदन,
अभिनंदन.
अभिनंदन अभिनंदन.
अभिनंदन. पण अजून एक गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवायला हवी. अनेकदा असं सुद्धा होतं की एखाद्या राजकीय पक्षाच्या निवडणुकीतल्या खराब कामगिरी किंवा कमी मतं मिळाल्यामुळे त्याचा राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय दर्जा निवडणूक आयोगाकडून परत घेतला जाऊ शकतो. काही दिवसांपूर्वीच असं झालं सुद्धा आहे.
हो का?
हो का?
हो ना. आणि याआधी असं अनेकदाही होऊन गेलंय. आणि त्याविरुद्ध एका राजकीय पक्षानं राज्यस्तरावरून आपला प्रवास सुरू केला. सातत्यानं इतर राज्यांमध्ये आपले उमेदवार निवडून आणले आणि निवडणूक आयोगाच्या निर्देशांची पूर्तता करत आज तो राष्ट्रीय स्तरावरचा पक्ष बनलाय.
अरे
अरे वा,
वा, क्या
वा, क्या बात.
क्या बात है.
बात आहे.
तुम्हा सर्वांना एक गोष्ट माहिती आहे का? प्रत्येक राजकीय पक्षाचं आपलं एक संविधान असतं.
तू देशाच्या संविधानाबद्दल बोलतोयस का?
नाही रे बाबा, प्रत्येक राजकीय पक्षाचं आपलं असं एक वेगळं संविधान सुद्धा असतं, ज्यामध्ये देशाच्या संविधानाच्या नुसार प्रत्येक राजकीय पक्षाद्वारे काही नियम बनवले जातात, ज्याला संविधान म्हणतात. आणि पक्षाचं ते संविधान भारतीय निवडणूक आयोगाला सुपूर्द करणं गरजेचं असतं. एवढंच नाही तर राजकीय पक्षाला पक्षांतर्गत निवडणुकांची सूचना सुद्धा आयोगाला देणं गरजेचं असतं.
अंतर्गत निवडणुका म्हणजे तरी काय?
म्हणजे पक्षांतर्गत निवडणुका राजकीय पक्षांच्या अध्यक्ष, कोषाध्यक्ष, सचिव, महासचिव आणि विविध पदांसाठी ज्या निवडणुका होतात त्याबद्दल.
अरे वा, खूपच भारी. आज तर बोलण्या बोलण्यात खूपच माहिती मिळाली. आजचा दिवस सार्थकी लागला ना. काय रे बाबांनो?
हा, वय, वय, वय. चला रे बाबा नो, आता आपापल्या कामाला लागूया. चला.
चला चला चला.
वा वा. राजकीय पक्ष आपली जबाबदारी जाणून घेऊन, समजून घेऊन आणि सर्व नियमांचं पालन करून निवडणूक प्रक्रियेशी जोडले जावेत, हेच आमचं म्हणणं आहे. आता आपले लोकप्रिय कलाकार तुम्हाला काहीतरी सांगणार आहेत, चला ऐकूया.
ये चुनाव का समय आ चुका है और आज जैसा कि आप जानते हैं कि प्रजातंत्र तभी कायम रह सकता है जब तक आप पूरे तरीके से अपने वोटिंग का के अधिकार का पालन कर रहे हैं और उसको सेलिब्रेट कर रहे हैं। चुनाव हमारे लिए एक पर्व है जो प्रजातंत्र का, और इसका पूरे तरीके से इस्तेमाल कीजिए। जो लोग अभी अट्ठारह साल के हुए हैं, आपको ये समझना चाहिए कि आपको सबसे बड़ा अधिकार जो अभी मिल रहा है वो है चुनाव का अधिकार। आप कैसा लीडर चाहते हैं, कैसा अपना भविष्य चाहते हैं और किस तरह का भविष्य अपने बच्चों को देना चाहते हैं, ये सब ये चुनाव और आपका वोट तय करेगा।
मित्रांनो, आता वेळ झालीये तुम्हाला प्रश्न विचारण्याची. तुमचं उत्तर आम्हाला पुढच्या सोमवारपर्यंत नक्की पाठवा आणि सोबतच आपलं नाव, पत्ता आणि फोन नंबर आम्हाला लिहून पाठवा, म्हणजे तुम्ही दिलेल्या पत्त्यावर तुमचं प्रमाणपत्र आणि पुरस्कार पोहोचवला जाऊ शकेल. तुम्ही तुमचं उत्तर आम्हाला आमच्या व्हॉट्सॲप नंबरवर म्हणजेच नऊ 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 शून्य तीन एक नऊ पाच शून्यवर nine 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 zero three one nine five झिरोवर पाठवू शकता. आणि आता वळूया आजच्या प्रश्नाकडे.
तर आजचा प्रश्न आहे, राजकीय पक्षांच्या नोंदणीकरणाशी संबंधित भारतीय निवडणूक आयोगाचे निर्देश कोणत्या वेबसाईटवरून प्राप्त केले जाऊ शकतात?
आणि मागच्या भागाच्या विजेत्याचं नाव आहे
झुमरी तलैया, कोडरमा, झारखंड येथील गौरव कुमार.
आणि योग्य उत्तर आहे के वाय सी ॲप.
तुमचं खूप खूप अभिनंदन.
तर यासोबतच आता आम्ही तुमची रजा घेतो. आपण पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.
नमस्कार.
नमस्कार.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
मतदाता जंक्शन, हॅशटॅग मतदाता जंक्शन, मतदाता जंक्शन, हॅशटॅग मतदाता जंक्शन.
आपण ऐकत होतात कार्यक्रम मतदाता जंक्शन. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.